घेतला एक वाटी, एक वाटी बदाम घेतलेत, एक वाटी काजू घेतलेत आणि एक वाटी अक्रोड घेतलेत आणि एक वाटी खजूर घेतली. गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यात एक चमचा साजूक तूप घालते, त्यावर मखाना टाकते. मखाना चांगला फ्राय करून घेते क्रिस्पी होईपर्यंत. चांगला क्रिस्पी झाला बघा. त्याच पॅनमध्ये बघा एक चमचा परत साजूक तूप घालते मी आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत ना सगळे, हे सर्व त्यात टाकते आणि चांगले फ्राय करून घेते. आता मी काढून घेते ताटामध्ये. आता हे मखाना मी मिक्सरला फिरवून घेते. असे मी मिक्सरला मखाण्याची पावडर करून घेतली. आता ह्यामध्ये बघा हे सर्व ड्रायफ्रूट्स आहे ना, ते सर्व टाकते आणि याची भरड काढून घेते. याची भरड काढून घेतली. आता हे खजूर पण मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि फिरवून घेते. आता याच पॅनमध्ये बघा थोडंसं तूप उरले, त्याच्यामध्येच हे खजूर टाकते आणि मिक्स करून फ्राय करून घेते. चमचा साजूक तूप घालते. पिस्ताचे काप घेतलेत बघा मी, हे पण यात टाकते. सर्व मिक्स करून घेते. खजूर पण यात घालते आणि सर्व मिक्स करून घेते. असं सर्व मिक्स करून घेतले. आता मी याचे लाडू वळून घेते. असं घेते मी आणि असे लाडू वळून घेते. असे मी खजुराचे लाडू बनवून घेतलेत. हे उपवासासाठी पण चालतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.